पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्याकडं एक बोरनारे साहेबाच्या साखर कारखान्यामध्ये नोकरी करणारा मुलगा आहे, त्याचा परिचय आपण करून देणार आहे. मुलाचे वडील आलेले आहे. त्यांना गावाकडे शेती आहे.
5 एकर बागायती.
मुलाचं शिक्षण काय?
ग्रॅज्युएट होईल.
हा?
ग्रॅज्युएट होईल.
ग्रॅज्युएट झालेला आहे.
हा.
आणि आता कुठे आहे जॉबला?
हे आपलं अकाउंटला.
हा.
अकाउंट शेतकीमध्ये.
बरं बरं साखर कारखान्यामध्ये.
हा, साखर कारखाना.
बरं बरं आणि शेती किती तुम्हाला?
5 एकर.
5 एकर शेती आहे.
बागायती शेती.
बागायती शेती. किती मुलं?
एकटाच मुलगा.
एकटाच मुलगा. बऱ्याच मुलींची इच्छा असते की मुलगा नोकरीला पाहिजे, गावाकडं शेती पण पाहिजे, पाठी टेकायला जागा असावी, अशी एक काय सर्वांच्या आई वडिलांची कल्पना असते. उद्या नोकरीचं काय कमी अधिक झालं तर गावी आल्याच्या नंतर त्याला गावाकडे जमीन असावी.
हा.
तर हे काटे पिंपळगावचे धोत्रे पाटील यांच्याकडे जमीन हा?
कचरू शंकर. कचरू शंकर धोत्रे पाटील.
कचरू शंकर धोत्रे पाटील.
त्यांचा मुलगा.
त्यांचा मुलगा आहे. 5 एकर गावी त्यांना शेती आहे.
बागायती.
बागायती शेती आहे.
हम्म.
अजून बंगल्याचं काम बंगल्याचं काम चालू आहे.
बंगल्याचं काम चालू आहे.
येणाऱ्या सुनेला म्हणजे चांगल्या प्रकारचं किचन, व्यवस्थित बंगला, सगळं काही अगदी रेडी ते बनवून देणार आहे. आता मुलीची जी अपेक्षा असेल नोकरी करावी, तर नोकरीला पण आहे साखर कारखान्यावर.
हा, जवळच आहे.
जवळच आहे. सकाळी 10ला जातो.
हा.
किती जातो, किती येतो?
सकाळी 10ला गेला, 8ला येतो.
सकाळी 10ला गेला की संध्याकाळी 8 वाजता घरी. जनरल ड्युटी समजा.
हा, जनरल.
हा, तर असं आहे. ज्यांना आपल्या वैजापूर तालुक्यातील काटे पिंपळगाव येथील असं जवळच्या भागातील स्थळ पाहिजे, त्यांनी डायरेक्ट मुलाच्या वडिलासोबत संपर्क करावा. कारण माझ्याशी संपर्क केला तर परत भरा फी, भरा 3000, भरा 5000, त्याच्यापेक्षा डायरेक्ट संपर्क करा, लग्न करा. जमलं वाटलं, सोनू साहेबाच्या माध्यमातून जमलं, द्या आमंत्रण. नाही वाटलं त्याची सुद्धा आशा नाही. तर आपण त्यांचा नंबर देतो मी, तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क केला तरी चालेल.
हा.
सांगा नंबर.
91 58 84 84 1349.
हा. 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 1349. गरीब माळकरी सज्जन माणसं आहे. मुलीचे लग्न झाले, एकुलता एक मुलगा आहे. आशा आहे सोनल साहेब आपले नातेवाईकच आहे, त्यांच्या माध्यमातून जमेल. आणि मलाही वाटतं का आपल्या माध्यमातून सर्वसाधारण शेतकरी मध्यमवर्गीयांची लग्न जमावे.
प्रत्येक भागासाठी झटतो. माझा वैजापूर तालुका आहे. माझ्या तालुक्यातील मुलांना सुद्धा अडचणी येऊ नये म्हणून मला सुद्धा काळजी आहे. पण मी नेहमी सांगत असतो मुलांना, तुम्ही घर सोडा, गाव सोडा, तालुक्याला जा, जिल्ह्याच्या ठिकाणी जा, थोडीफार नोकरी करा. शेती तर ऑलरेडी बापदाद्यांनी कमवलेली आहे, ती ऑलरेडी आहे, ती राहणार आहे, या पिढीची पुढच्या पिढीला जाणार आहे. पण तुमच्या स्वतःचा उदरनिर्वाह तुम्ही चालवता आला पाहिजे, तुमचं कुटुंब तरी तुम्हाला सांभाळता आलं पाहिजे, त्यासाठी नोकरी गरजेची आहे. आणि हेच मार्गदर्शन मी धोत्रे पाटलांना केलं होतं. मुलगा तुमचा हुशार आहे, बीकॉम काय बीकॉमच झालेलं आहे, बीकॉम शिक्षण झालेलं आहे त्याचं, चांगला मुलगा आहे, निर्व्यसनी आहे.
हा, बीकॉम झालं.
त्याने काही दिवस छत्रपती संभाजीनगर येथे त्याने जॉब पण केलेला होता.
हा.
पण काय असतं, आई वडिलांना एकुलते एक मुलगा आहे, काही गरज नाही आपल्याला 5 एकर जमीन आहे बागायती, काही गरज नाही नोकरीची, त्याला घरी घेऊन आले.
हा.
पण आता लग्न ज्यावेळेस करायला ची वेळ आली त्यावेळेस मुलीच्या पालकांना अपेक्षा असते, मुलगा शेती करतो, नको, मग नोकरी पाहिजे.
पहिल्यांदा वडाफोन मध्ये लागलेला होता.
पहिला वडाफोन मध्ये होता, हा.
कृष्णा पाटला लावून दिला होता. कृष्णा पाटला
आणि आता इथं
जवळ कारखाना आहे, साखर कारखाना, भगूर फाटा.
कोणता कारखाना? भगूर फाट्यावर साखर कारखान्यामध्ये नोकरीला आहे. आपले कमीत कमी आम्ही तर लग्नाचं काम करतो आणि आपले तालुक्याचे आमदार साहेबांनी जे आपल्यासाठी साखर कारखाना इथं उभा केला त्या माध्यमातून अनेकांना रोजगार मिळाले. अनेकांचे या रोजगार मिळाल्यामुळं लग्न पण तरी जमतील आणि मी त्यासाठी प्रयत्न करेन. मग ज्यांना ज्यांना लग्न करायचं असेल त्यांनी साखर कारखान्यात तरी जॉईन व्हा, नका जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊ नका, पुन्हा मुंबईला जाऊ, पण आपल्या तालुक्याच्या परिसरातील मुलांनी साखर कारखान्यात आमदार साहेबाकडे मागणी करा, बाबा वा आम्हाला आमच्या मुलाला नोकरी द्या, ते देतील, मला खात्री आहे. कारण आपल्या बोरणारे साहेबांचा स्वभाव मी चांगला ओळखतो आणि जे गेलं त्याची इच्छा ते पूर्ण करतात. मग इच्छा तुमची पूर्ण होईल, तुमची नोकरी तुम्हाला मिळेल. गावाकडे आईवडिलांनी तुमच्यासाठी शेती आहेच करून ठेवलेली आणि आमच्याकडे आले म्हणजे आम्ही तुमचे लग्न जमवणारच आहे. आमदार नोकरी देतील, आम्ही छोकरी देऊ. आईवडिलांनी शेती दिली, पण हे सांभाळण्यासाठी मुलगा निर्व्यसनी पाहिजे, कर्तृत्ववान पाहिजे. जो कर्तृत्ववान असेल, जो मेहनती असेल त्यालाच नोकरी पण भेटेल आणि त्याचंच लग्न पण आपल्या कार्यातून जमेल. अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहेच 9403.
नाही नाही नाही, 91.
माझा सांगतोय पहिला, तुमचं सांगितलं ना एकदा. हा, माझा संपर्क नंबर आहे 9403414087. तुमचा परत सांगा.
हा, 91 58 84 13 49.
सांगा. हा, चालेल.